नमस्कार मित्रांनो, मी Lakul Gosavi पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत आहे आज एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, गोष्टी गावाकडच्या ही जी प्लेलिस्ट आहे त्याच्यामधील आजची ही दुसरी कथा आणि या कथेसाठी आपण आज गडगेसकलमध्ये पुन्हा एकदा आलो आहोत. आणि आता मी बरोबर गडगेसकलचं जे बस स्टँड आहे त्या ठिकाणी उभा आहे. तुम्ही पाहू शकता, इथून फोंडा 5 किलोमीटर आहे, कणकवली 23 किलोमीटर आणि नांदगाव 15 किलोमीटर. तर <clears throat> इथून पुढे आमचं गडगेसकलचं बस स्टँड आहे आणि ते बस स्टँड झाल्यानंतर गडगेसकलवाडीतील शेवटचं जे घर आहे त्या घराच्या इथे घडलेली एक कथा, सत्यकथा तुम्हाला आज मी सांगणार आहे. आणि ज्या ठिकाणी ती कथा घडली तर ते तुम्हाला स्थान ठिकाण मी दाखवणार आहे. चला तर निघूया त्या ठिकाणी. तर मित्रांनो, हे बघा, हे गडगेसकलचं बस स्टँड आहे. फार मोठंसं नाही आहे आणि सकाळी 9:30 वाजता आणि संध्याकाळी 5:30 5:45च्या दरम्यान या ठिकाणी बस येते. हे बघा, हे बसस्थानक आणि इथे असणारी दोन घरं. इथून पुढे गडगेसकल शेवटची काही घरं जी आहेत, सपाटवाडी या ठिकाणी सुरू होते. आणि आपण आज जे जाणार आहोत ते दुसऱ्या बाजूला. हे बघा, या बाजूला जे घर आहे इकडे पुढे या रस्त्याने आपण जाणार आहोत. हे बघा, हे नवीन घर बांधलेलं आहे प्रदीप लाड यांचं आणि इकडे एक घर आहे. हे बघा, हा बघा, इथे ओढा आहे आणि ओढ्यावरून जाण्यासाठी हा लोखंडी साकव आहे. सध्या त्याची स्थिती काय ती बरेच दिवस बघितलेली नाही आहे. कचरा वगैरे इथे भरपूर आहे बघा. भयानक स्थिती आहे सध्या, बघूया. हां, बघ बघ बघ. ते बघा, ते दिसतंय समोर ते घर आहे. हे वाडीतील शेवटचं घर आहे बघा. एकदम जंगलामध्ये घर आहे. इथे सगळं जंगलच आहे बघा आजूबाजूला. हे बघा, इथे हे सगळी ही शेती आहे, पण आता सध्या पडीक जमीन आहे. हे बघा, जंगलात असणारं घर, आमच्या वाडीतील खांदारे काका यांचं घर आहे ते. आणि हे आता नवीन घर बांधलं आहे. पूर्वी या ठिकाणी जुनं घर होतं. हे पावसाळी साकव थोडासा तयार केला आहे, लाकडी छोटासा.
तर मित्रांनो, आता आपण बरोबर इथे मागे तुम्ही पाहताय ते खांदारे काकांचं घर आहे आणि आजूबाजूला सर्वत्र तुम्ही जर पाहिला तिकडे हे बघा, इकडे हे सगळं जंगल सुरू होतं. ही भातशेती आहे, शेतजमीन. आणि या बाजूला इकडे जर आपण पाहिलं ही सगळी शेती होती, आता सगळं सर्वत्र पडीक जमीन आहे. इकडे आहे सह्याद्री, हे बघा ही सह्याद्री आहे. आणि पूर्वी काकांचं जे घर होतं ते घर कसं होतं तुम्हाला दाखवतो हे बघा. आता जर तुम्ही पाहिलात नाही ते तर समोरचा भाग जो आहे तो हे बघा, हे म्हणजे आता समोर इकडे या बाजूला केलेला आहे बघा. तर आता पूर्वी मी आता जसं उभा आहे या बाजूने समोरचा भाग होता आणि इथे समोरचा भाग ज्यावेळी होता त्यावेळी इथे एक फणसाचं झाडसुद्धा होतं सुरुवातीला, म्हणजे ज्यावेळी आपण घराच्या समोर यायचो त्यावेळी. आणि बाकी माडाची झाडं वगैरे होती. आणि ती जी घटना घडलेली आहे ती घटना बरोबर इथे घराच्या समोरच इथे एक आवळ्याचं झाड आहे, अजूनही आहे ते झाड. हे बघा, हे बघा इथे झाड आहे, तुम्हाला जवळ घेऊन जातो. तर हे बघा, आता आपण बरोबर ज्या ठिकाणी ती घटना घडलेली आहे अशा ठिकाणी आपण आलो आहोत. हे ते झाड आहे आवळ्याचं. तर मित्रांनो, ही जी कथा आहे ती कथा नेमकी अशी आहे की त्यावेळी पावसाळा नुकता सुरू झालेला होता, मिरगाचे दिवस होते. आणि मिरगाचे दिवस असताना सुरुवातीला <clears throat> ज्यावेळी पाऊस पडतो त्यावेळी त्या मातीचा सुगंध सुटतो, आपल्याला सर्वांना माहितीच आहे. आणि असे काही दिवस झालेले होते, म्हणजे पेरणी वगैरे झालेली होती करून आणि उकळ वगैरे पण झालेली होती. आणि संध्याकाळच्या वेळी थोडासा पाऊस पडून गेलेला होता, रिमझिम असा पाऊस. आणि पाऊस पडल्यानंतर त्यावेळी वाडीमध्ये भरपूर माणसं होती, म्हणजे एका एका घरामध्ये 10-10 15-15 माणसं त्यावेळी असायची. ही स्थिती त्यावेळी होती. परंतु आता आपण जर पाहिलं तर घरं सर्वत्र आपल्याला बंद पाहायला मिळतात. मग त्यावेळी काय झालं तर संध्याकाळच्या वेळी एकमेकांच्या घरी सहज अशी गप्पा गोष्टी करण्यासाठी आणि चहाचा आस्वाद घेण्यासाठी वाडीतील काही मंडळी काही दिवस एक दुसऱ्याच्या घरी, काही दिवस अजून एखाद्या मित्राच्या घरी अशा प्रकारे जात असत. त्यामुळे सतत येणं जाणं हे सुरू असायचं. तर <clears throat> अशा प्रकारे आमच्या वाडीतील काही मंडळी या ठिकाणी काकांच्या घरी, खांदारे काकांच्या घरी चहा वगैरे घेण्यासाठी आले होते. इथे घर तुम्ही पाहता इथे मागे ते. आणि चहा वगैरे त्यांनी घेतला. बऱ्याच वेळ गप्पा गोष्टी झाल्या. रात्री साधारण 8 वाजण्याच्या सुमारास त्यांनी घरातून आपल्या घरी जाण्यासाठी ते बाहेर पडले. आणि बाहेर पडल्यानंतर काय झालं तर समोर त्यांनी बॅटरी मारली. बॅटरी टाकताच त्यांना बॅटरीच्या प्रकाशामध्ये इथे बरोबर समोर हे बघा, इथे हे जे दिसते तुम्हाला इथे, तर या ठिकाणी हे बघा असं पाय सोडून आरामात अशा प्रकारे वाघ बसलेला होता समोरच इथे. आणि बॅटरी पडताच तो वाघ उभा राहिला आणि उभा राहिल्यानंतर बॅटरीच्या प्रकाश झोतामध्ये तो सरळ त्यांच्या अंगावर, म्हणजे इथे घर आहे बघा, तर तो घराच्या दिशेने चालू लागला. आणि ते बघितल्यानंतर ते सर्वजण घाबरले. घाबरल्यानंतर पटकन त्यांनी घरात धावत गेले आणि दरवाजा बंद करून घेतला. दरवाजा बंद करून घेतल्यानंतर परत त्यांनी इथे बॅटरी मारली तर तो वाघ इथे तसाच होता. आणि त्याच्यानंतर मग काय झालं तर किती त्यांनी प्रयत्न केले, ओरडले वगैरे घरातून, तरी तो वाघ काही जाईना. आणि त्यावेळी कसं होतं तर वाडीमध्ये माणसं भरपूर होती आणि त्यामुळे हा जो आरडाओरडा सुरू होता तो आरडाओरडा ऐकून वाडीतील इतर जी मंडळी आहे ती मंडळी लगेचच या ठिकाणी धावत आली. कारण त्यावेळी म्हणजे एखादा वेळ प्रसंग असेल तर वाडीमध्ये भरपूर माणसं असायची आणि लगेचच एकमेकांच्या मदतीला धावून जायची. तशा प्रकारे बरीच माणसं या ठिकाणी धावून आली आणि ते आल्यानंतर त्यांनी विचारलं, अरे काय नक्की काय झालं असं, म्हणजे तुम्ही ओरडताय कशासाठी? तर त्यांनी सांगितलं की इथे समोर आहे वाघ बसलेला आहे आणि त्यांनी दाखवलं तर खरोखरच तिथे वाघ बसलेला होता. आणि बॅटरी मारता क्षणी तो वाघ जो आहे तो वाघ काय करायचा, उठायचा आणि त्या घराच्या दिशेने जाण्याचा म्हणजे पाऊल टाकायचा पुढे. आणि पावलं टाकता क्षणी इकडची जी मंडळी आहेत घरातील ती पटकन घरात धावत जायची आणि परत तसं हे चालूच होतं. वाघ नंतर जवळ जणू काय यांची गंमतच करत होता. एक पाऊल पुढे टाकायचा आणि जरासं डरकाळी फुटासारखं करायचा की हे सगळे घाबरून एकमेकांच्या अंगावर पडायचे तिकडे घरात. असं बऱ्याच वेळ चाललेलं होतं. मग शेवटी काय झालं, वाघ काही जाईना आणि त्यानंतर मग <clears throat> गॅसबत्ती जी असते, आता आपल्याला गॅसबत्ती पण पाहायला मिळत नाही. यांनी बऱ्याच वेळानंतर काय केलं तर गॅसबत्ती जी आहे ती गॅसबत्ती पेटवली, रॉकेल घेतलं आणि एक काठी घेतली, त्याला काठीला फडके गुंडाळून त्याच्यावर रॉकेल ओतलं आणि त्या मशाली तयार केल्या छोट्या छोट्या आणि 4-5 जणांनी त्या मशाली पेटवल्या आणि गॅसबत्ती पेटवली. आणि नंतर काही जण सर्वजण ज्यावेळी बाहेर आले आणि त्यावेळी वाघ जो आहे तो ती आग बघितल्यानंतर घाबरतो, त्यानुसार तो वाघ नंतर मग जंगलामध्ये पळून गेला. तर अशा प्रकारची ही सत्यघटना या ठिकाणी घडलेली आहे. बऱ्याच म्हणजे तुम्हाला असं वाटत असेल की मी वारंवार वाघाच्या गोष्टी का सांगतो, तर त्याचं कारणच हे आहे की इथे लोक जी वस्ती आहे ही वस्ती आहे म्हणजे जंगलातच वस्ती आहे. बघा हे बघा, इथे तुम्ही पाहिलात तर सर्व जंगल सुरू होतं इकडे आणि त्यामुळे वाघ जो आहे तो वाघ संध्याकाळच्या वेळी या ठिकाणी निश्चित आपल्याला पाहायला मिळतो बऱ्याच वेळा. तर अशा प्रकारची ही जी घटना आहे ती घटना आज तुम्हाला या ठिकाणी दाखवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. तुम्ही पाहू शकता इथे हे जे घर आहे हे किती जंगलामध्ये घर आहे आणि इथे सर्वत्र बाकी जंगल आहे. तर आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा आणि लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटू नवीन एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.